सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास प्रजासत्ताक दिनी संविधान लागू झाल्याने राहाता-शहरात पहिल्यांदाच संविधान रॅली साजरी करण्यात आली. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज व्यापार संकुलासमोर विविध धर्मगुरूंच्या हस्ते संविधानाचे पूजन करून सर्वांना लाडू देऊन तोंड गोड करण्यात आले. त्यानंतर गळवंती मार्गाने शांततेत कोणताही गाजावाजा न करता संविधान रॅली काढण्यात आली असून उपस्थित सर्व धर्मांच्या धर्मगुरूंनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी मोठ्या संख्येने भीमसैनिक उपस्थित होते. आता संविधान डोक्यावर न घेता डोक्यात घ्यायचे असल्याचे आरपीआय युवा जिल्हा अध्यक्ष पप्पू बनसोडे यांनी सांगितले. यावेळी गणेश निकाळे, राजू पाळंदे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे, धनंजय निकाळे, रावसाहेब बनसोडे, जितू दिवे, अमोल भोसले, दिलीप निकाळे, दिलीप वाघमारे, सिमोन जगताप, प्रवीण आल्हाट, अशफाक शेख, दीपक शिंदे, किशोर दंडवते, तुषार सदाफळ, सलीम बैसा, भागवत आरणे, पांडुरंग तुपे, कैलास सदाफळ, गणेश बनसोडे, जॉन त्रिभुवन, अमोल कंडीजोड, दीपक भालेराव, संतोष लोंढे, प्रकाश बनसोडे, मनोज बनसोडे, सुनील लोखंडे, साई पाळंदे, आसिफ खाटीक, संदीप वाघमारे, किशोर वाघमारे, विकी सोनवणे, प्रसाद पाटील, ललित शेळके, अजय सोनवणे, हरी ठाकूर, अरुण वाघमारे, भीमराव निकाळे, दत्तू गोडगे यांच्यासह आदी उपस्थित होते.
और आपके सबके आदरणीय डॉक्टर बाबा साहेब भीमराव अंबेडकर ने हम सबको भारत में जिंदगी गुजारने के लिए जो तरीका और जो गाइडलाइन दी है, उसके ताल्लुक से आज पचहत्तर वर्ष पूर्ण होने जा रहे हैं. मैं तमाम भीम सैनिकों का और उनके अलावा जितने भी लोग यहाँ उपस्थित हैं, भीम सैनिकों का दिल की गहराइयों से शुक्रिया अदा करता हूँ और इस बात का यकीन दिलाता हूँ कि हम सब मिलकर भारत के संविधान को जिंदा रखेंगे, उस पर अमल करेंगे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस आज आपल्या भारतीय संविधान जे आपले पूजनीय डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं, त्याला ते संविधान जे भारताला दिलं आणि ते लागू झालं, त्याला आज आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहे. तर या पंच्याहत्तर वर्षाच्या जे काही अमृत महोत्सवी हे जे वर्ष आहे, याच्या मी तमाम भारतीय नागरिकांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो आणि भारतीय संविधानाच्या प्रती मी आपल्या सर्वांच्या वतीने नतमस्तक होतो. जय हिंद, जय भारत.
आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केले आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं ते संविधान जगात एकमेव असं संविधान आहे की सगळ्यात मोठं, आणि ते संविधान पंच्याहत्तर वर्षापूर्वी लिहिलं आहे, परंतु आज देखील ते आपल्या प्रत्येकासाठी उपयुक्त आहे. सर्व जाती धर्मांच्या पलीकडे जर एखादा धर्म असेल तो धर्म म्हणजे भारतीय संविधान आहे. आणि म्हणून ह्या आनंदाच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलंय ते संविधानाप्रमाणे आपला देश चालावा ही सदिच्छा मनी बाळगतो. ज्या आयोजकांनी हा सुंदरसा उपक्रम केलाय, कारण या संविधानाला जपण्याची गरज आहे आणि तो काळ आहे. सर्व आयोजकांना आणि तुम्हा सगळ्यांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महा जय भारत, जय महाराष्ट्र, जय भीम. Thank you.
आज भारताचा आत्मा असलेल्या व भारताचा ग्रंथ असलेल्या असे संविधान दिन संविधान आज सव्वीस जानेवारी या रोजी अंमलात आलेले आहे. त्यानिमित्ताने त्याचे आज एकशे पंच्याहत्तरवी त्यानिमित्ताने आज आम्ही सर्व भारतीय व नागरिक व सर्व धर्मगुरू यांच्या माध्यमातून आज आम्ही अशी डोक्यावर न घेता डोक्यात घेऊन जी आज रॅली काढलेली आहे, कुठलाही डी जे नाही, कुठलाही वाद्य नाही, अशी विचारांची रॅली सर्व समाजांना बरोबर समाजाबरोबर घेऊन आज आम्ही राहता शहरामध्ये काढलेली आहे. ही रॅली काढ रॅली म्हणजे आपला जो मतदारसंघ आहे, शिर्डी मतदारसंघ, हा समता बंधुत्व नांदणारा हा मतदारसंघ आहे. इथलाही कुठ कुठल्याही प्रकारचं जातीय तणावात किंवा जातीवाद या तालुक्यामध्ये आपल्या नाही. म्हणून याला म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये जवळ संविधान रॅली ही प्रथमच आज सर्व नागरिकांनी काढलेली आहे. तरी मी आलेल्या सर्व धर्मगुरूंचे व सर्व समाजातील बांधवांचे मी या ठिकाणी आभार मानतो. सर्वांनी या रॅलीला मनापासून सहकार्य केलं व पुन्हा एकदा मी संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो व संविधान डोक्यावर न घेता आज डोक्यात घेऊन सर्व युवकांनी ही रॅली काढलेली आहे, त्याबद्दल युवकांचे पण मी मनापासून आभार मानतो. जय भीम, जय शिवराय, जय अण्णाभाऊ साठे, जय महात्मा फुले व जय संविधान, जय भीम.